जागतिक पत्रलेखन दिनानिमित्त शास्त्रीनगर येथील श्री समर्थ विद्या मंदिरात विद्यार्थी संवाद या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक किशोर चंडक यांच्या संकल्पनेतून झालेल्या या कार्यक्रमात त्यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत पत्रलेखनाचे महत्त्व सांगितले. या उपक्रमात चौथी ते सातवीतील सुमारे दोनशे विद्यार्थ्यांना पोस्ट कार्ड वाटप करून शिक्षक, पालक, मित्रपरिवार व नातेवाईकांना कृतज्ञतेची पत्रे लिहिण्यास प्रोत्साहित करण्यात आले. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत पोस्टकार्डवर आपली भावना व्यक्त केली. प्रत्येक इयत्तेतील उत्कृष्ट दोन पत्रलेखनाला किशोर चंडक यांच्याकडून बक्षीसही देण्यात येणार आहे. संवादादरम्यान किशोर चंडक यांनी स्वतःच्या आयुष्यातील पत्रलेखन अनुभव, संग्रहित पत्रे, पोस्टाची तिकिटे, लग्नपत्रिका आणि काडेपेटी कव्हर्स यांसारख्या आठवणी विद्यार्थ्यांपुढे मांडल्या. याप्रसंगी रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या अध्यक्ष धनश्री केळकर, गुरुनानक नगर पोस्ट ऑफिसच्या प्रभारी वैशाली नरुटे, संस्थेचे सचिव अरुण शिखरे, मुख्याध्यापिका सुधा शिखरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक तंत्रस्नेही शिक्षक राजकिरण चव्हाण यांनी केले, तर आभार मंजुषा मुळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी परमेश्वर कलशेट्टी, शीला शिंदे, श्रुती शिखरे, ऋथम्मा भंडारे, वर्षा शेळके, महादेव चौरे यांनी सहकार्य केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.